मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार.
त्याला भोग्यातून दिसत तरी पुढं कस काय पाहावं.
कुच्चर ओटा, जे तुमच्या पोटात ते आमच्या ओठात.
गेली.
नमस्कार, दैनिक Dakhani Swarajya प्रस्तुत कुच्चर ओट्यामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. येत्या लोकसभा निवडणुकामध्ये आपण जाणून घेणार आहोत मतदारांचा कौल काय आहे. आपण इथे बालाजी मंदिर मठामध्ये आलो आहोत. हे बालाजी मंदिराची खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि या सगळ्या महिला आहेत ज्या रोज इथं हरिपाठ आणि भजनाचा कार्यक्रम करतात. अत्यंत धार्मिक असा माहोल आहे आणि आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचं मत काय आहे, त्यांचं कौल काय आहे. तर JalnaLoksabha मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून डॉक्टर कल्याण काळे उभे आहेत आणि महायुतीकडून रावसाहेब danve हे सलग सहाव्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत आहेत आणि त्यांची तिसरा एक उमेदवार आहे, एक मराठा. आत्ता जो आंदोलन झालं आहे आरक्षणासंदर्भात, तर अ, त्यामध्ये मंगेश साबळे नावाचा एक कार्यकर्ता लोकसभेच्या रिंगणात उतरला आहे. अशी ही तिरंगी ली- निवडणूक आहे. तर अ, लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय निवडणूक आहे, देशाची दिशा ठरवणारी निवडणूक आहे. आपण आपण ज्या सगळ्या महिला आहात, आपण ज्येष्ठ महिला आहात, आपण अ, भरपूर सगळं पाहिलं आहे, राजकारण पाहिलं आहे, सगळ्या गोष्टी पाहिल्या आहेत. चला आपण एक थोडंसं तुमचे विचार पण जाणून घेऊया की तुम्ही ह्या निवडणुकीकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय. तर अ, मी सुरुवात करतो, तुमच्याकडून सुरुवात करतो. तर अ, आपलं नाव?
सौ शिवला सौ शिवलीला सुभाषिक परदेशी.
या लोकसभा इलेक्शनमध्ये काय आपलं काय मत आहे?
उमेदवार कोण आहेत?
म्हणजे तुम्हाला अजून उमेदवार पण माहिती नाही का?
नाही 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 माहिती.
या लोकसभा इलेक्शनमध्ये आत्तापर्यंत उमेदवार कोण आहे हे सुद्धा माहिती नाही आहे. खासदार असतो हे माहिती आहे का?
आहे, माहिती आहे.
यापूर्वी तुमचा खासदार कोण आहे? रनिंग खासदार कोण आहे? आत्ता खासदार कोण आहेत तुमचे?
danve.
danve आहेत. तर त्यांना सहाव्यांदा परत उमेदवारी दिली गेलेली आहे भाजपाकडून, महायुतीकडून. त्यांच्या विरोधात डॉक्टर कल्याण काळे आहे, हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्यांना ठाकरे गटाचा पाठिंबा आहे, आपचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचा पाठिंबा, शरदचंद्र पवार गटाचा पाठिंबा आहे आणि तिसरे उमेदवार आहे एक मराठा चेहरा आहे मंगेश साबळे. आता हे तीन उमेदवारांमध्ये काय तुमचा कौल काय?
भाजपाचे कोण आहेत उमेदवार? भाजपाचे उमेदवार कोण आहेत?
भाजपा म्हणजे महायुती. रावसाहेब danve हे सहाव्यांदा इलेक्शन लढवत आहेत.
भाजपाचे.
हं. पण danve ना आम आले नाही, आमच्या पैठणला आले नाही कधी, आम्ही पाहिलेलं नाही त्यांना कधी.
बर, म्हणजे ते पंचवीस वर्ष खासदार आहे, तुम्ही त्यांना बघितलंच नाही अजून, कसे दिसतात काय काहीच माहिती नाही.
काही कामच नाही केलं पैठणला, आलेच नाही ते.
बर, मग काय ठरवलंय तुम्ही?
भाजपाला.
तुमचं मनात काय ते स्पष्ट बोला.
आम्ही भाजपाला मदत मतदान.
भाजपाला म्हणजे तुम्ही danveंना मतदान करणार?
आम्हाला danve नाही माहिती, danve.
हा, मग तेच आहेत ना भाजपाचे उमेदवार.
भाजपा मोदी चुनौती danve.
ओके, धन्यवाद.
सुनंदा श्यामदास वैष्णव.
सुनंदा श्यामदास वैष्णव. बर, या लोकसभा इलेक्शनमध्ये तुमचं मत काय आहे? तुम्ही काय ठरवलंय? तुमच्या मनात काय आहे?
पर्सनल असल्यामुळं काय सांगू, पर्सनल असल्यामुळे काय सांगू, कोणाला सांगायचं, जसं की बाबा यांना सांगितलं यांना राग, यांना सांगितलं, स्पष्टीकरण करू शकत नाही.
तुम्ही एक मतदार आहात, तुम्हाला अधिकार आहे.
आहे. आहे.
रावसाहेब danve हे गेल्या पंचवीस वर्षापासून खासदार आहेत, भाजपाचे खासदार आहेत.
हो. हो.
पुन्हा एकदा भाजपाने त्यांना उमेदवारी दिली आहे.
दिली दिली आहे, पण कसं आहे, यांचं राग यांच्यावर, यांचा राग वड्यास तेल वांग्यावर करायचं नाही आहे.
हां,
मला स्पष्टीकरण करायचं नाही आहे.
बर बर.
गुपित म्हणजे गुपितच ठेवायचं आहे. जे कोणी महागाई कमी करेल, सिलेंडर असो, त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काय असो, जे कोणी स्वस्त करेल, महागाईकडे लक्ष देईल, तेच माझे तोच माझा पक्ष.
तर आत्तापर्यंत जे सत्तेमध्ये मोदी आहेत, मोदी सरकार आहे.
मागचं नाही नाही शिळी कढी उतू आणायची नाही आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे.
बर
स्पष्टीकरण करून समोरच्यांना म्हणजे दुश्मनी नाही घ्यायची मला. माझं पर्सनल मत तर असं आहे.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
सौ सुरेखाबाई मंगलसिंग परदेशी.
या लोकसभा इलेक्शनमध्ये काय आहे, तुमचं काय मत आहे?
ह्या मत लोकसभा मतदानमध्ये danve सर उभे राहिले हे आम्ही असे ऐकले. कधी ते आम्हाला भेटलेच नाही.
हे कोणाकडून ऐकलं तुम्ही danve उभे आहेत म्हणून?
आता समजलं असंच, कधी ते आले नाही, कधी भेटलेच नाही, पैठणचा कधी विकास केलाच नाही त्यांनी, तर आम्ही कसं काय त्यांना मतं देणार?
बर, मग काय ठरवलं, तुमचं काय मत आहे?
आमचं काय मत आहे आता, जे आमचं असं ते आता ह्या ताईनं सांगितलं तेच मत आमचे.
बर, तीन उमेदवार आहेत तुमच्या समोर.
हां, पण हे danve सर उभं राहिले म्हणून त्यासाठी बोलायसाठी आले. आमच्या पैठणला कधी आलेच नाही, आम्ही कधी त्यांना पाहिलंच नाही, तर आम्ही मत देणार कसे त्यांना?
बर, तुम्ही danveंना मतदान करणार नाही.
नाही.
मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही महिला आहात, तर मोदी सरकारने महिलांसाठी जे काम केलं आहे त्याच्यात तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
काय?
मोदी सरकारने.
मोदी सरकारवर तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
तुम्ही या इलेक्शनमध्ये कोणत्या दृष्टिकोनातून पाहता? आता इथे danve हे सहाव्यांदा इलेक्शन लढवत आहे.
आता मोदी सरकारला आणायचं तर मग danveलाच मत करावं लागेल.
बरोबर, म्हणजे मोदी मुळे danveला मतदान करणार.
मतदान करावं लागेल.
त्यांच्या कामाशी तुम्ही समाधानी आहात का?
त्याच्या कामाशी नाही, मोदीच्या कामाने समाधानी आहे आम्ही. पण danveला काही आम्ही पाहिलं बी नाही, आम्हाला माहीत पण नाही danve उभं राहील, पण भाजपकरिता आम्हाला मोदीला मत द्यावं लागेल.
धन्यवाद. मला तुमच्याकडून हे जाणून घ्यायचं आहे की महिला सक्षमीकरणासाठी मोदी सरकारने काय काम केलं, त्या कामावर तुम्ही समाधानी आहात का? महागाई या विषयावर मला तुमच्या मत जाणून घ्यायचं आहे.
महागाई तर रोजच वाढू राहिली. गॅस सिलेंडरचे भाव पण रोजच वाढू राहिले. पेट्रोल, गॅस, लाईट, वीज रोज यांचं भाव वाढलेला आहे.
बर
हे कमी करावे हेच सांगायचं आहे आम्हाला. आणि जे तीन उमेदवार आहे त्यांचे नावही आम्हाला माहीत नाही. यांनी कधी पैठणला येऊन विकास केलेला नाही आहे पैठणचा.
बर
आम्ही बघितलेलं पण नाही त्यांना.
बर
तरी पण आम्ही मोदी सरकार यांनी खूप खूप विकास केलेला आहे म्हणून त्यांना आम्ही मतदान देऊ.
म्हणजे मोदी म्हणून danveंना तुम्ही मतदान करणार आहात?
देणार आहे. मोदी सरकारने खूप विकास केलेला आहे, महिलांकरता केलेलं आहे काहीतरी म्हणून. पण आम्ही यांना बघितलेलं नाही, danveंना पैठणला आलेले नाही कधी आणि त्यांनी काही विकासही केलेला नाही पैठणचा.
बर, धन्यवाद. तुमचं नाव? नाव?
रेखा सोमनाथ खंडागले.
बर, या इलेक्शनमध्ये तुमची काय भूमिका आहे?
हा, इलेक्शनमध्ये काय म्हणायचं, नाही तर लई मागायचं तेच आहे, पण आम्हाला राशन बी नाही कोकणात, धान्य देत नाही, काय नाही इथले लोक.
म्हणजे राशन दुकानात तुम्हाला धान्य मिळत नाही?
नाही, अजिबात नाही.
काय सांगतात ते?
काय माहिती काय कारण, ते म्हणतात तुमचं हे नावच बंद केलं आमचं.
ते भगवे राशन कार्ड आहे ना, ते चालत नाही म्हणे आता डुबले.
आमचं महिलाचं लय बंद केलेलं आहे ते.
आयुष्मान कार्डचे काहीच फायदे नाही.
अजिबात राशन काहीच नाही भेटत.
हा,
राशन भेटत नाही?
ते कार्ड चालत नाही म्हणे, नाही देत.
नाही भेटत, नाही देत ते.
मग तुम्ही हे तहसीलदारांना सांगितलं का?
कोणाला?
सांगितलं तहसीलदारला सांगितलं, त्यांना सांगितलं, ते म्हणतात ते काय करत म्हणतात, काय माहिती ते शिफारस आणा म्हणे त्यांची, ते ते काय देत नाही मग.
मग त्यांचं काय म्हणणं आहे? ते काय म्हणतात? बर,
हा, आम्हाला पंधरा वर्षापासून राशनच नाही.
अजिबात अजिबात नाही राशन बंद लगेच ते कार्ड
म्हणजे ते तुमच्याकडे जे रेशन कार्ड आहे ते त्याच्यावर काहीच भेटत नाही तुम्हाला?
हा आहे ना, नाही काहीच नाही भेटत, काहीच देत नाही.
भगवे म्हणे चालत नाही, भगवे चालत नाही म्हणे.
चालत नाही.
हा, असं म्हणू राहिले.
बर, ठीक आहे. हा विषय हा विषय लोकल आहे, हा विषय एक आपल्या लोकल पातळीचा आहे, पण हे जे इलेक्शन आहे हे राष्ट्रीय आपल्या भारताची दिशा ठरवणारं इलेक्शन आहे. या संदर्भात तुमचं काय मत?
आमचं काय म्हणते ते, आम्ही देऊ आता मोदी साहेबला मतदान.
मोदी साहेब थोडी उभे आहेत आपल्याकडे, danve साहेब उभे आहेत.
हा, <laughs> danve.
danve त्यांचे का danve ला देऊ?
ओके, धन्यवाद.
आयुष्मान आयुष्मान कार्डचे काहीच फायदे भेटले.
हे जे सांगितलं ते. सुमिता मदन सिंग परदेशी.
आता या लोकसभा इलेक्शनविषयी थोडंसं बोला की हे इलेक्शन तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय आणि तुमची भूमिका काय आहे?
काय बोलतो जे सगळ्यांनी सांगितलं तेच मोदी साहेब.
तुमचं काय मत?
तेच मत आहे ना. मोदी आले वर तर आमचं समाधान झालं.
धन्यवाद. जे पुजारी आहेत आपल्यासमोर श्यामजी वैष्णव हे मंदिराची सेवा करतात, तर आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुमचं काय मत आहे बाबा?
माझं मत हे आहे, राष्ट्रीय मुद्द्यावर जर गोष्टी करायच्या असल्या तर भारताची सुरक्षा ज्यांच्या हाती आहे ते मोदी सरकारने आजपर्यंत खूप चांगलं काम केलं सुरक्षेच्या बाबतीमध्ये. दुसरी गोष्ट, तीनशे सत्तर कलम रद्द केलं की पूर्ण भारतातल्या सगळ्या लोकांना काश्मीरला जाता येईल आणि काश्मीरच्या लोकांना पुन्हा भारतामध्ये येता येईल.
बरं.
तर एन आर सीचेबद्दल, you see C हे सगळे जे राष्ट्रीय मुद्दे आहेत हे त्यांनी चांगल्या प्रभावी रीतीने राबवले हे मुद्दे. त्यामुळे आमचं तर असं मत आहे की मोदी साहेबांना सर्वांनी निवडून द्यावं.
धन्यवाद.
उमेदवार त्यांचा उमेदवार कोणी जरी असला, हालाकी आम्ही आज पण मोदी यांना danve साहेबांना अजून पाहिलंच नाही आम्ही, ते कधी आमच्याकडे आले नाही, त्यांना परदेशीपुरा कुठे आहे पैठणमध्ये हे त्यांना माहीत नाही, परंतु नाईलाज असतो आम्हाला मोदी साहेबांच्यामुळे danve ला मतदान करावं लागणार आहे.
धन्यवाद. जे करतात असे केदार मिरदे सर यांच्याशी आपण चर्चा करूया. केदार सर, आपण या इलेक्शनमध्ये आता तुम्ही खूप ज इथे सामाजिक कार्य करत आहात, विविध संघटनेशी तुमचा संबंध आहे, विविध राजकीय पक्षांच्या सगळ्यांशी तुमचा संबंध आहे, तर तुम्ही या इलेक्शनकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहताय, तुमची भूमिका काय आहे?
खरं म्हटलं तर जालना म्हणजे पैठण तालुका हा जो आहे तो खरं म्हटलं तर औरंगाबाद जिल्ह्याचा एक तालुका आहे आणि औरंगाबाद ता जिल्ह्याचा पैठण प्रमुख तालुका असल्याकारणाने हा तालुका प्रामुख्याने संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये यायला पाहिजे अशा पैठण तालुक्याच्या सर्व जनतेचं जवळपास म्हणणं आहे. आणि प्रशासनाने कुठल्या अर्थानं आणि कुठल्या अनुषंगानं पैठण तालुका हा JalnaLoksabha मतदारसंघामध्ये टाकला हे कळ आम्हाला मतदारांना न कळण्यासारखं कोडं आहे.
पण ज्यावेळेस हा निर्णय घेण्यात आला त्यावेळेस तुम्ही आंदोलन वगैरे का नाही केलं, तुम्ही त्याचा उठाव का नाही केला?
बऱ्याच संघटनांनी आणि सामाजिक संघटनांनी या संदर्भामध्ये आक्षेपसुद्धा नोंदवलेला आहे. कलेक्टर ऑफिसमध्ये ज्यावेळी हा निर्णय झाला, मग वाटतं एक दहा वर्षापूर्वी हा निर्णय मतदारसंघ आपला पैठण तालुका विधानसभा मतदारसंघ JalnaLoksabha मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आला. त्यावेळी बऱ्याच संघटनांनी आक्षेपही नोंदविला, परंतु या लोकांची किंवा मतदारांची कुठेही कुठली दखल त्या ठिकाणी घेतली गेली नाही. आणि गेल्या दहा वर्षापासून आम्ही danve साहेबांसारख्या काय म्हणतात त्याला, बिनकामी खासदार, म्हणजे कुठल्याही कामाचा ना खासदार पैठण पैठणच्या मतदारसंघा मतदारांना न पर्याय नसल्याकारणामुळे नाइलाजास्तव danveंना मतदान करावं लागत आहे. कारण कारण की ही निवडणूक राष्ट्रीय निवडणूक आहे आणि प सक्षम पर्याय मतदारांसमोर नसल्यामुळे पैठणकरांना नाइलाजास्तव पैठणचा उमेदवार नसल्या का नसल्यामुळे बाहेरच्या उमेदवाराला मतदान करावं लागत आहे. आणि मोदी सरकारचे जे काही आत्ता शाह महाराजांनी सांगितलेले आहेत, काही नागरिकांनी प्रतिक्रियाही दिलेल्या आहेत, भारत सरकारच्या काही बऱ्याच योजना चांगल्या आहेत, प्रभावीपणे राबवल्या गेल्या. राष्ट्रीय स्तरावर खूप चांगलं काम मोदी सरकारचं आहे, परंतु लोकल लोकल स्तरावर जनसामान्यांना जसं की राशन कार्ड असेल, आयुष्यमान कार्ड असेल, या ज्या योजना आहेत जनसामान्याच्या रोजच्या जीवनामध्ये उप उपल उपयोगात येणाऱ्या योजना ज्या आहे त्या योजना प्रत्यक्षात लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही आहे. त्यामुळे जनसामान्यामध्ये रोष आहे, असंतोष आहे. आणि
पण हे जे काम आहे हे खासदाराचं काम नाही आहे, हे लोकल आमदार आणि तुमचं नगरसेवक जो असतो तुमच्या भागातला, हे त्याचं काम आहे, हे काम, हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं.
लोकसभा मतदार लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जर आपण विचारत असाल तर राष्ट्रीय निवडणूक असल्या कारणामुळे आणि सक्षम उमेदवार उपलब्ध नसल्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की मोदी सरकारला मतदान करू आणि जे काही उमेदवार सध्या danveच्या व्यतिरिक्त उभे आहेत त्यांचा त्यांचाही मतदारां मतदारांसोबत आता अद्यापर्यंत संपर्क झालेला नाही आहे. त्यामुळे लोकांमध्ये जागरूकता नाही आहे की सक्षम उमेदवार कोण आहे, कुठल्या पक्षाचा आहे. त्या कारणामुळे मतदारांमध्ये सक्षम पर्याय नसल्यामुळे आज प्रस्थापित लोकांना मतदान करण्याची वेळ पैठणकरावर आलेली आहे.
धन्यवाद. नाव आपलं?
सोराणी केदारसिंग नगरकर.
बरं. येत्या लोकसभा इलेक्शनमध्ये आपली भूमिका काय आहे?
काय म्हणायचं म्हणजे तुम्हाला नेमकं भूमिका काय?
लोकसभा इलेक्शन आहे हे तर माहिती आहे ना?
हो हो.
ओके. इथं भाजपाकडून, महायुतीकडून रावसाहेब danve हे सलग सहाव्यांदा इलेक्शन लढवत आहे.
हां. हं.
त्यांच्या विरोधात आहेत डॉक्टर कल्याण काळे, हे काँग्रेसचे उमेदवार आहेत.
अच्छा.
उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार यांचा पाठिंबा आहे आणि तिसरे आहेत मंगेश साबळे. तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून या इलेक्शनकडे पाहताय?
आम्ही विकासाच्या दृष्टिकोनाकडून या इलेक्शनाकडे बघतोय आणि विकासच सगळ्यात महत्त्वाचा आहे इथं.
बरं
कॅन्डिडेट कोणीही असो, इथं विकास महत्त्वाचा आहे. आणि पैठणमध्ये तुम्ही फिरून बघा, सगळीकडे तुम्हाला विकासच दिसेल इथं.
बरं
आणि हा विकास पूर्ण मोदी सरकारमुळेच आहे. आपकी बार चारसो पार.
चारसो पार म्हणजे शंभर टक्के चारसो चारशे प्लस मोदी सरकार निवडून येणार.
होणारच होणारच, हंड्रेड पर्सेंट.
पण जे विद्यमान खासदार आहेत रावसाहेब danve यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हां, चांगलंच मत आहे ना त्यांच्याबद्दल. आता ते खासदार झाले तर विकासाचे कामं झालेच ना पैठणमध्ये. शेवटी बी जे पीच्या काळातच झाले ना विकासाचे.
बीजेपीच्या काळात झाले, बरोबर आहे.
मग तर प्रश्नच नाही, त्यांना चांगलंच म्हणणार आम्ही.
म्हणजे मोदी येस.
कारण की मोदी सरकार पण असले आणि बी जे पीचे ते पण असले तर त्याच काळात झाले ना कामं सगळे चांगले.
बरोबर. आणि
जगन्नाथ परदेशी.
केदार परदेशी. बरं, अं, आपली काय भूमिका आहे लोकसभा इलेक्शनमध्ये?
लोकसभेमध्ये व्यवस्थितच आहे सगळं, कारण की बी जे पी सरकार ही चांगली सरकार आहे.
बरं.
आपल्याला कॅन्डिडेटकडं नाही बघायचं कोण उभा राहिला कोण नाही, आपल्याला मोदीला बघायचं, कारण की मोदी सरकारने खूप म्हणजे एकदम चांगलं काम केलेलं आहे.
बरं. बरं. येस.
काँग्रेस सरकारने काही नाही केलं आत्तापर्यंत.
Hundred percent Modi.
हंड्रेडने two hundred percent Modi.
पण आता राहुल गांधींनी अशी घोषणा केली की ते प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये एक एक लाख रुपये टाकणार आहे.
बरं ठीक आहे, टाकणार म्हणले ना ते, पहिले टाका ना म्हणा, त्यांना गॅरंटी नाही का?
इकडे या बरं ताई, एक मिनिट तुम्ही इकडे एक मिनिट कट कर. तुम्ही म्हणताय शंभर टक्के मोदी सरकार, पण राहुल गांधी ते आत्ता राहुल गांधी यांनी आत्ता घोषणा केली, जे काँग्रेसचे पंतप्रधानपदाचे उमेदवार आहेत, की प्रत्येक महिलेच्या अकाउंटमध्ये ते एक एक लाख रुपये टाकणार आणि करोडो महिलांना लखपती करणार असं त्यांनी सांगितलंय. याबद्दल मग तुमचं काय मत?
आतापर्यंत त्यांनी काय केलंय?
नाही नाही,
करोडो महिलांना लखपती केलंय का त्यांनी?
मी सांगतो याची काय गॅरंटी. पहिले त्यांनी काय करायला पाहिजे, प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर पैसे टाकायला पाहिजे.
म्हणजे इलेक्शन होण्यापूर्वी त्यांनी पैसे टाकून द्यायचे असं असं तुमचं मत?
हा.
ओके.
त्यांना त्यांची काय गॅरंटी, इलेक्शनमधून निवडून आले समजा ते उद्या, त्यांची काय गॅरंटी महिलांच्या अकाउंटवर पैसे टाकणार?
नुसतं आश्वासन नाही द्यायला पाहिजे ना, काम करायला पाहिजे पहिले.
आणि मोदीची गॅरंटी आहे शंभर टक्के.
बरं. म्हणजे तुमचा मोदी गॅरंटीवर विश्वास आहे,
हो.
हा, मोदी गॅरंटी, राहुल गांधीवर नाही.
राहुल गांधी गॅरंटीवर विश्वास बरोबर.
आम्हाला पैठणचा विकास पाहता तुम्ही नाथ मंदिर बघा, गागाभट चौक बघा, इतक्या वर्षापासून उद्यान बंद होतं ते आता चालू झालंय. तुम्ही सगळे पैठणचे रस्ते बघा, सगळीकडे प्रगतीपथावर पैठण आहे मोदी सरकार.
हा विकास तर भुमरेंनी केलाय सगळा.
हा मग
पण युती आहे ना, महायुती तर आहेच ना, सरकार तर शेवटी मोदीचेच आहे.
बरं.
मग
ओके. अजून काय म्हणायचं आहे आपल्याला?
तेच म्हणते, आपकी बार मोदी सरकार चार सो पार, हेच म्हणायचं आम्हाला.
चार सौ पार.
एक सांगायचं, आमच्या मोदी सरकारने आमच्या रामलल्लाला पाचशे वर्षापूर्वी झोपडीत होते, आता त्यांनी त्यांना महलमध्ये आणलेलं आहे.
हा हा.
मोदी मोदी सरकार चारसो पार.
आपकी बार मोदी
त्यांना त्यांची हक्काची जागा, हक्काचं घर लांब रामललाला मिळवून दिलेलं आहे मोदी सरकारने. जी केस इतक्या वर्ष कोर्टात चालली होती,
काँग्रेस सरकारमध्ये झालं होतं ते.
हम्म.
आता एक लाख द्यायचं ते आम्हाला आश्वासन देऊ लागले.
आधी घाला म्हणा.
काँग्रेस आले.
नुसतं आश्वासनाला महत्त्व नाही ना. इतके दिवस काय नाही त्यांनी हे सांगितलं आम्हाला. आता इलेक्शन आलं की लगेच एक लाख
हा
नाही, रोज नवीन विकास पाहिजे आम्हाला, रोज नवीन विकास.
महिलांच्या. मग मग हक्काचं घर रामलालाला जसं भेटलं तसं
एक लाख रुपये नाही पाहिजे. हा, तसं आम्हाला पण
प्रत्येक गोरगरिबांना त्यांनी हक्काचं
काहीतरी मग
भेटलंच पाहिजे.
घर दिलेलं, घरकुल योजना काढलेली मोदी सरकारने.
मोदी सरकारने.
बरं
हे फक्त मोदी सरकारच्या काळामध्येच झालेलं आहे, कारण की प्रत्येक गरीब लोक झोपडीमध्ये राहत होते पहिले.
हा,
बरं
आता त्यांनी मोदी सरकारने काय केलं, घरकुल योजना काढून प्रत्येक गरीबाला चांगलं पक् पक्के घर बांधून दिलेले.
घर दिले.
लेक लाड लेक लाडकी योजना काढलेली आहे
गॅस योजना दिली, गॅस
बरं
त्यांनी.
हा
मुलीचं शिक्षण फ्री केलं मुलींचं.
गॅस योजना.
बरं मुलींचं शिक्षण तर
शौचालय केलंय.
नाही नाही, आता परत त्यांना फॅसिलिटी भरपूर भेटली ना.
पहिल्यापासून फ्री. बरं.
हा, मुलींना
हा मग.
मग
शौचालय केलेलं आहे मोदींनी, फार व्यवस्था केलेली म्हणून आपकी बार फिर मोदी सरकार, फिर मोदी सरकार.
अबकी बार
आपण इथे बघत आहोत की हंड्रेड पर्सेंट मोदीमय वातावरण आहे आणि या सगळ्या महिलांनी निर्णय घेतला आहे की शंभर टक्के मोदी अबकी बार चारसो पार.
मोदी
या सगळ्या महिलांनी निर्णय घेतलेला आहे. मोदी सरकारवर या महिला जाम खुश.
मोदी सरकार, अबकी बार मोदी सरकार.
तुमचं काय मत आहे? तुमची भूमिका काय आहे?
भूमिका तर तीच आहे, मोदीशिवाय आम्ही कोणाला देणार नाही.
बर
पण जे सध्याचे खासदार होऊन गेलेले आहे danve साहेब, त्यांनी पैठणसाठी काहीच नाही केलेलं आहे.
बर बर
नुसते येतात यात्रेसाठी, दर्शन करून चालले जातात, परत येतच नाही पैठणमध्ये. काही केलं नाही. परत रेल्वे इथून पळून नेलेली आहे तिकडं. काय केलं त्यांनी पैठणसाठी, तेच आम्हाला प्रश्न विचारायचा आहे.
आता पुन्हा एकदा तेच आहेत ना उमेदवार?
हां,
पुन्हा एकदा तेच उमेदवार आहे आता.
उमेदवार तर आहे, पण त्यांनी पैठणमध्ये काही केलं नाही ना.
मग तुम्ही आत्तापर्यंत त्या danve साहेबांना भेटले नाही का?
हां,
तुम्ही सगळे मिळून पैठणकर danve साहेबांना भेटले नाही का?
यायला तर पाहिजे ना, यायला तर पाहिजे ना.
आले तर पाहिजे. वर्षातून एखाद दोन चक्कर येते त्यांची.
यात्रेत येतात, यात्रेमध्ये कुठं भेटायचं त्यांना गर्दीमध्ये?
त्यांचे जे इथं जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, जे भाजपचे पदाधिकारी आहेत.
कार्यकर्ते काय, कार्यकर्ते काही कामाचे नाही आहे.
काही कामात नाही.
बर
हा, उलट आता हे पैठण तालुका म्हणले सगळ्यात मोठा तालुका आहे.
बर
याला जिल्हा कोणता आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर आहे.
संभाजीनगर. मग आता हे हा पैठण तालुका जालन्यामध्ये घेऊन टाका ना म्हणा, त्याला आम्ही जालना जिल्हा करू ना. मग
बरोबर.
त्यांनी पैठण तालुका औरंगाबाद डिस जिल्ह्यातून जालन्याला का नेलं? आम्हाला आमचा पहिला सवाल ते आहे.
पहिला सवाल.
हां,
पण ज्यावेळेस हा निर्णय घेतला त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही केला?
मस्त विरोध केलेला आहे, पण कोण ऐकणार कोण आहे?
जनता की आवाज आहे.
काय कोण आमच्या मागं कोण आहे जनता? आमच्या मागं जनता नाहीच आहे ना.
जनतेच्या पुढं काय आहे मला सांगा ना.
मग
कोणताही लोकप्रतिनिधी हा जनतेच्या जीवावर जीवावरच असतो ना.
आम्ही सगळं सांगितलेलं आहे, पण आमच्या मागं जनता नाही ना.
ओके.
आम्ही एखादं फक्त दोन ते वेळेस ज्यांना सा- सांगितलं, मागून मागं सांगणार पाहिजे ना तसेच.
हा,
तुमचं नाव काका?
लक्ष्मीनाथ मिरदे.
मिरदेश. तुमची काय भूमिका आहे इलेक्शन?
ते मोदीशिवाय आम्हाला पर्याय नाही आहे.
पण danve ने पैठणसाठी काही केलेलं नाही आहे.
काही त्यामुळे आम्ही danve ला मत देणार नाही.
उलटे रेल्वे पळून नेली इथून. त्यांना रेल्वे नाही का तिथं जालन्यात? हा तीर्थक्षेत्र मराठवाड्यातला सगळ्यात मोठा तीर्थक्षेत्र आहे.
पंढरपूर नंतर पैठणचंच नाव.
पैठण तालुका सगळ्यात मोठा तीर्थ आहे हा मराठवाड्यामधला.
पैठणचे सर्वात मोठं
तिथं रेल्वे का नाही?
दोन
रेल्वे मंत्री असून
रेल रेल्वे इथला मंजूर झाली होती, नंतर त्यांनी तिकडे पळून नेलेली. पूर्ण ते हे झालं होतं त्यांना आपल्यापासून मन मंजूर
लालू प्रसादनं पूर्ण मंजुरी दिलेली आहे पैठणला.
हो, पैठणला रेल्वे मंजुरी दिली
हा,
म- मंजूर झालेली आहे
होती
मग ते कुठे गेलं?
त्यांचं.
आणि ते स्वतः रेल्वे मंत्री आहेत.
हा, मग त्यांनी का नाही केलं?
मंजूर झाली असून मग त्यांनी तिकडे का नेलं मग?
त्यांनी तिकडे का नेले मग? ते तिथं रेल्वे नाही का?
म्हणजे ते पैठणवर शंभर टक्के अन्याय केला आहे त्यांनी.
झालं, अन्याय केलेला आहे.
अन्याय केलेला आहे त्यांनी.
तरी सुद्धा ना नाईलाज असतो तुम्हाला त्यांना मतदान करावंच लागणार आहे.
ते आता मोदीसाठी फक्त, यांच्यासाठी नाही.
ते मोदीसाठी करावं लागेल, मोस्ट मोदीसाठी, दुसरं काही नाही. ते दुसऱ्या पैसे असते तर आम्ही त्याला गेले गेले
त्यांना विनंती आहे की त्यांनी पैठण सुधारावं, हे कळकळीत विनंती आहे त्यांना.
पैठणला पैठणच्या लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यावं त्यांनी.
फक्त यात्रेनिमित्त येतात, एक दिवस येतात, दर्शन घेतलं का चालले जातात गर्दीतून.
ते बी कधी येतात माहीत पडत नाही, कधी कधी येतात माहीत पडत नाही, कधी जातात माहीत पडत नाही.
म्हणजे या टर्ममध्ये मागची सगळ्यात चूक भरून काढून त्यांनी एक नवीन इथं विकासाची गंगा पैठणमध्ये आणावी बाबा danve साहेब.
आणावे, बस आमची ती इच्छा आहे.
एवढी इच्छा आहे, दुसरं काही नाही.
त्यांच्याकडे निधी असतानाही त्यांनी वापरला नाही असं म्हटलं.
नाही वापर काहीच वापरलं पैठणला, काहीच केलं नाही त्यांनी.
काही नाही पैठणसाठी, काही नाही
पैठण रुकून सोबत पाहिलं नाही त्यांनी पैठणला,
ना धर्मशाळा काढल्या ना काय काढले ना काही काढलं,
काहीच नाही, काही नाही, झिरो,
काहीच
भक्तिनिवास नाही, काय नाही, काय नाही पैठणला.
काहीच नाही, काहीच नाही. पैठणला काहीच केलं नाही त्यांनी, काहीच विकास केला नाही, एक पैसा खर्च केला नाही पैठणसाठी.
एवढं मोठं नाथ मंदिर असून काही नाही आहे.
जे केलं त्यांनी फक्त भुमरे साहेबांनी केलेलं जे
हे- पैठणमध्ये जो विकास झाला हा भुमरे साहेबांमुळे झाला आहे.
बस,
यामध्ये danve साहेबांचा
काहीच
काही नाही, काही नाही आहे,
शून्य वाटा आहे.
शून्य शून्य पर्सेंट शून्य पर्सेंट वाढ आहे, काहीच नाही त्यांचं, एक पैसाही वाटा नाही त्यांचा.
शून्य शून्य.
धन्यवाद.
ओके.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.